अवैध वाळूचे ट्रॅक्टर सोडून देणाऱ्या त्या तलाठ्याला तहसीलदारांचा दणका, 3 दिवसांत खुलासा सादर करण्याचे आदेश. करपरा नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडल्यानंतरही त्यावर कोणतीही कारवाई न करता ते सोडून दिल्याचा खळबळजनक प्रकार दुधगाव सज्जाचे तलाठी शेख खलील यांच्याबाबतीत उघडकीस आला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत जिंतूरच्या तहसीलदार शीतल कच्छवे यांनी जानेवारी 30 रोजी संबंधित तलाठ्याला नोटीस बजावली असून 3 दिवसांच्या आत प्रत्यक्ष हजर राहून लेखी खुलासा सादर करण्याचे आदेश दिले आहेत. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी 27 रोजी दुपारचे 12 वाजून 30 मिनिटे वाजेच्या सुमारास दुधगाव सज्जाचे तलाठी शेख खलील यांनी अवैध वाळू वाहतूक करणारे एक ट्रॅक्टर पकडले होते. धक्कादायक बाब म्हणजे हे ट्रॅक्टर पकडल्यानंतर तलाठी स्वतः त्या ट्रॅक्टरच्या हेडवर बसून सुमारे 1.5 किलोमीटरपर्यंत गेले. मात्र काही अंतरावर ट्रॅक्टर मालक आल्यानंतर त्याच्याशी चर्चा झाली आणि त्यानंतर तलाठ्यांनी कोणतीही कायदेशीर कारवाई न करताच ट्रॅक्टर सोडून दिला. हे प्रकरण विविध वृत्तपत्रांत छायाचित्रांसह प्रसिद्ध होताच महसूल विभागात खळबळ उडाली. गावकऱ्यांनी दिलेल्या निवेदनाची दखल घेत तहसीलदारांनी आता या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. खुलासा समाधानकारक नसल्यास किंवा मुदतीत सादर न केल्यास कठोर कारवाई करण्याचे संकेतही प्रशासनाने दिले आहेत. चौकट 1 पुराव्यांनिशी तलाठी अडकले, पण पाठीशी कोण? 27 जानेवारीच्या घटनेत तलाठी शेख खलील हे वाळूने भरलेल्या ट्रॅक्टरच्या हेडवर बसल्याचे फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाले आहेत. तरीही त्यादिवशी एकाही ट्रॅक्टरवर कारवाई झाली नाही, हे विशेष. महसूल विभागातील काही अधिकारी आणि कर्मचारी या वादग्रस्त तलाठ्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा आता तहसील कार्यालयाच्या आवारात रंगू लागली आहे. केवळ गावकऱ्यांचा रोष शांत करण्यासाठी ही नोटीस बजावण्यात आली का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. चौकट 2 सीडीआर तपासल्यास सत्य बाहेर येईल. दुधगाव सज्जाच्या या तलाठ्याचे वाळू माफियांशी अर्थपूर्ण आणि सलोख्याचे संबंध असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. ट्रॅक्टर सोडून देण्यापूर्वी संबंधित तलाठ्याचे कोणाशी बोलणे झाले हे तपासण्यासाठी त्यांच्या मोबाईलचा सीडीआर कॉल डिटेल रेकॉर्ड काढण्याची मागणी जोर धरत आहे. तसे झाल्यास वाळू माफियांचे आणि महसूल विभागातील भ्रष्ट साखळीचे मोठे रॅकेट उघड होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.